घेतो पलीकड.
उगाच कशाला वाढीव करतो? घे पलीकडे, चल.
गाडी पुढे घे.
हा, गाडी घेतो पाठीमागे.
घे की पलीकडे, उगा
ते हे असेच येतात म्हणून अडकलेत गाड्या, माहितीये का?
घे ना तू पुढे. तुला जागा करून दिली ना, घे ना पुढे तू गाडी.
अरे भाऊ, घे पलीकडे, काय वाढीव करतोय उगाच? घे ना पलीकडे, घे पुढे.
वाढीव नाही करत मी, वाढीव नाही करत.
मित्रांनो, आपण ट्रॅफिक झाली ना की एक लेन आता समजा आपली बघा समोर एकामागे एक गाड्या थांबलेल्या आहेत आणि पाठीमागं पण तसंच आहे आणि हे छोटं नाही आहे तर भरपूर मोठे ट्रॅफिक आहे. तर अशा ठिकाणी आपण थोडंसं थांबलं पाहिजे. आता हे बघा पाठीमागून क्रेस्टावाले भाऊ नाही म्हटलं ना तरी चाळीस पन्नास गाड्यांना ओव्हरटेक करून जास्त पण कमीच नाही, कमी नाही आहे. पाठीमागे अर्धा एक किलोमीटरची लाईन आहे, तेवढी तोडून ते माझ्यापर्यंत आले, पण मी नाही जाऊ देणार. मला माहिती आहे ते जर पुढे गेले तर त्यांच्या पाठीमागे एक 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 गाडी जाणार म्हणजे जाणारच. आणि ते पुढे गेल्याच्या नंतर काय ते काय त्यांच्या लाईनमध्ये नाहीच जाणार, परत आपल्याच लाईनमध्ये पुढे येऊन आपला हे आपलाही वेळ वाया घालवणार आणि भरपूर लोकांचा आणि स्वतःचं मात्र हित करून घेणार त्याच्यामध्ये आणि पुढे निघून जाणार. तर ह्या असल्या लोकांना खरं तर सर्वांनी मिळून जेवढे पण लाईनमध्ये उभे आहेत तेवढ्या लोकांनी खाली उतरवून सांगितलं पाहिजे,
इकडं इकडे घाल थांबले. इकडे घे गपचूप. इकडे घे, इकडं. त्यानं शेण खाल्लं खातो का?
सांगितलं पाहिजे त्यांना की बाबांनो आम्ही पण तिकडंच जाण्यासाठी थांबलो आहोत, आम्हाला पण पुढंच जायचं आहे.
ये चिपक गया.
तुम्ही जर आमच्या साईडने दुसऱ्या साईडने जाऊन पुढं जर जाणार असाल तर तुम्ही तुमचाही वेळ आणि आप-, आमचाही वेळ वायाला घालवत आहात. तर या गोष्टी नका करू. या सर्वांनी उतरून सांगितलं पाहिजे, तेव्हाच हे लोक सुधारतील. आणि जर नाही ऐकलं सर्वांचं तर मग ते सर्वांनी त्याच्यावरती काहीतरी स्वतः कारवाई करायला पाहिजे. आता हे आता पहा मित्रांनो, हे तीन तीन लेन पुढं करून आलेत आणि आता समोर एकच लेन तयार होणार आहे. तर हे पूर्ण त्या लेनमध्ये जात आहेत. म्हणजे जे जेवढ्या लोकांनी यांना पुढे येऊ देण्यासाठी जागा दिली, जेवढ्यांनी यांना विरोध नाही केला, तेवढ्यांच्या पुढे हे लोक येत आहेत. तेवढ्यांच्या, अ, वेळ हे लोक घेणार आहेत आणि त्यांचं नुकसान हे लोक करणार आहेत. तर पाहू शकता तुम्ही सम पलीकडले जे मेन लेन आहे ते लेन कसे आरामात थांबले आणि हे लोक समोर येऊन लेफ्ट, समोर येऊन लेफ्ट घेत आहेत. तर ह्या लोकांचं असं अशा प्रकारे गाडी चालवल्यामुळं, अ, सगळ्यात मोठी ट्रॅफिक होते अशा ठिकाणी. जिथं कुठं इव्हेंट असेल, जिथं काही कार्यक्रम असेल, जिथं जास्त गाड्यांची रेलचेल होणार असेल, जे अचानक येणार असेल, ज-, जसं की आता ही स्टेडियमची जागा आहे, स्टेडियमला आज, अ, काहीतरी इव्हेंट होता, हे मला अप्पर डिप्पर मारतायत की तू तिकडं घे लेफ्ट साईडला. अरे पण तो रोड नाही आहे, ते कॉलेजची जागा आहे.
घंटा झालं थांबला इकडं. आम्ही पाठीमागे एकच लाईन चालते, तुम्ही काय चार चार लाईन घेताय क-
लोक थांबायला तुम्ही आला मग
अहो सेठ, पाठीमागे एकच लाईन चालते, तुमच्यामुळे आम्ही अडकवलो, पंधरा वीस मिनिटं झाले.
दादा, पण तू आता कांदा आल्यावर कसं करणार?
हा, कुठं राईटला?
तू राईटला कशाला मारतोय गाडी?
मी माझ्या रोड मध्ये.
अहो, अर्धा तास झाला थांबलोय आम्ही राव. कुठून काय होतं, चार चार गाड्या.
असं का करायला लागलाय? येणार का काय तू?
अहो वीस मिनिटं थांबलो, एकच लाईन चालते माहिती आहे का?
पलीकडे घे, चल. पुढे आहे. चल, आम्ही आम्ही पण थांबलो एक एक तास. घे पलीकड. उगा का वाढीव करायला लागलाय?
अहो पाठीमाग पाठीमागे ट्रॅफिक होतं, मी घेतो पलीकड.
अरे दादा, घे पलीकड. उगा कशाला वाढीव करतोय? घे पलीकड, चल.
गाडी पुढे घे.
हा गाडी घेतो पाठीमागे.
घे की पलीकड.
ते हे असेच येतात म्हणून अडकलेत गाड्या, माहितीये का?
उगा उगा कामाला लागलाय. अरे भाऊ, घे पलीकड. काय वाढीव करतोय उगा? घे ना पलीकड, घे पुढे.
वाढीव नाही करत मी, वाढीव नाही करत. अडकलेत गाड्या अशा लोकांमुळेच अडकलेत हा, इकडून चालणाऱ्यांमुळं. सगळ्यांनाच पुढे जायचंय ना.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल हे पूर्ण संभाषण, त्याच्यातून मलाच वेड्यात काढलं ह्या लोकांनी. आणि आपल्या इथं कसं आहे, चुकीच्या माणसाला यांनी साथ द्यायला इथं पुढं बरोबर दोघं जण समोर आले, त्यांना वाटतं की ते बरोबर आहेत, पण जरा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. त्यांनी पण पाहिला तरी मला फरक पडत नाही आहे, त्यांनीही पाहिला पाहिजे हा व्हिडिओ की आपण तिथं चुकीचं काय केलं आहे काय नाही आहे आणि समोर आपण कसा वेळ घालवला आहे. तर या समोरचा जो मिक्सर आहे तो मिक्सरवाला किती वेळ झाला तिथं अडकलेला आहे, तरी पण या लोकांना असं वाटलं नाही आहे की आपण थोडं थांबलं पाहिजे, आपले आपण आपल्या साईडला नाही आहोत, दुसऱ्याच्या साईडमधून गाड्या चालवत आहोत, तरी देखील त्याला जागा न देता हे लोक बघा ना, सरळ सरळ दिसतंय की चुकीचे लोक आहेत, हे पूर्ण चुकीच्या जागेवरून गाडी चालवत आहेत आणि वरून दुसऱ्यांना दोष देत आहेत. तर मी इथं परत उतरलो, इथं उतरून त्याला सांगितलं की राईट साईडला घे म्हणून. आता त्याच्या जागी मी असतो तर मी तर डायरेक्ट गाड्याच दाबत गेलो असतो पलीकडे, पण आपल्याला थोडंसं तेवढं हे नाही आहे. तर मी अगोदरच तेवढं स्पेस करून गाडी काढली असती. आता यांनी नाही काढली, आता यांचा प्रॉब्लेम येतो. पहिलंच अगोदरच थोडंसं दूरपर्यंत दिसतंय किंवा झाड्या झाडा झाड ते रोडवरती आलेलं आहे पूर्ण, आपली गाडी बसणार नाही आहे. तर आपण ते गाडी आपली गाडी थोडंसं दूरपासूनच तिथं त्या साईडला हळूहळू घेतली पाहिजे होती आणि त्याच्यानंतर आपली गाडी काढायला पाहिजे होती. तर नवीन पण ड्रायव्हर असू शकतात. इथं पाहू शकता समोर तीन तीन लेन केलेत मित्रांनो, तीन लेन करून पण लोक थांबत नाही आहेत, चौथ्या लेनला पुढे येतात, असे समोर येतात आणि दुसऱ्याच्या लेनमध्ये येऊन दुसऱ्याला त्रास देत असतात ते.